आज या युवकच्या मेळाव्याच्या निमित्तानं या विचार मंचावर उपस्थित असणारे राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील साहेब व म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, आजचा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली होतो आहे ते आमचे मित्र वैभव शेठ उंडे आणि या विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवरांसह आजच्या या युवकांच्या मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व युवकांना माझा सन्मानाचा जय आदिवासी. कार बाबांनो आवाज कमी आला? अरे ही जातीयवादाची बांडगुळं मागच्या 2 इलेक्शनला आपल्या डोक्यामध्ये घुसवली गेली. ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण या ठिकाणी एकत्र आलोय ते आदरणीय साहेबांनी, आदरणीय दादांनी गेल्या 40 वर्षामध्ये इथं कधी जातीयवाद पोचला नाही, जातीयवाद होऊ दिला नाही आणि या तालुक्यामध्ये जातीयवादाची बांडगुळं कधी सांभाळली नाही. ही सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या या नेत्याच्या कार्यकर्त्याला देखील तोच सर्व धर्म समभाव स्वीकारावा लागेल आणि ज्याला तो समधर्म समभाव स्वीकारता येत नसेल तो दादांचा आणि साहेबांचा कार्यकर्ता होऊ शकत नाही. आज तरुणांची माथी भडकवण्यासाठी अनेकांना जातीयवादाचा आधार घ्यावा लागत आहे. आदिवासी आणि मराठा, दलित आणि आदिवासी, वरचा भाग आणि खालचा भाग, हिंदू आणि मुसलमान अशा भेदभावाला खतपाणी घालावं लागत आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आणि आंबेडकरांची विचारधारा जोपासणारा पक्ष आहे. कालही इथं जातीयवादाला थारा नव्हता, आजही नाही आणि उद्या इथं जातीयवादाला थारा नसेल. या तालुक्याचा युवक हा या तालुक्याचा शिल्पकार आहे, परंतु शिल्पकार तेव्हाच घडतो जेव्हा त्याच्या समोरचा आदर्श तेवढा उत्तम असेल. मग या युवकांनी, या तालुक्याच्या युवकांनी आदर्श कोणाचा घ्यायचा? फोन कानाला लावून बोंबलत हिंडणाऱ्यांचा की या राज्याच्या राजकारणाला फुले शाहू आणि आंबेडकरांची विचारधारा समजून सांगणाऱ्या साहेबांचा? हा आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. हाच आदर्श शोधण्याचा आणि आदर्शाला समोर ठेवून काम करण्याचा ज्या वेळेला मी विचार करतो तेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो, ज्याने या देशाच्या राजकारणाला वळण दिलं, ज्याने या राज्याच्या राजकारणाला दिशा दिली, अशा साहेबांचा आणि दादांचा आदर्श मी समोर ठेवला. साधारण 1990ला साहेब पहिल्यांदा आमदार झाले. 1999ला साहेबांकडे मंत्रिपदाची खाती यायला सुरुवात झाली. परंतु मला चांगलं माहित आहे, ही जी मंत्रिपदाची खाती आली ती काही साहेबांकडे शोभेची वस्तू म्हणून आली नाहीत. जे चॅलेंजिंग खातं आहे, ज्या खात्यामध्ये अनंत अडचणी आहेत, अशा वेळी ते खातं कोणाला द्यायचं याचं उत्तर फक्त एकच होतं, ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि या राज्यात जर एखादी योजना राबवायची असेल, या राज्यात जर एखादी योजना राबवायची असेल, ती पूर्णत्वाला करून न्यायची असेल तर या राज्यानं पहिल्यांदा निवडलेला तालुका म्हणजे आंबेगाव आणि निवडलेला मंत्री म्हणजे दिलीपरावजी वळसे पाटील आहे. हे 40 वर्षाचं समीकरण आहे. अरे ज्या काळामध्ये या महाराष्ट्रात 12 ते 14 तास भारनियमन होत होतं, त्या काळात साहेबांकडे अत्यंत ठरवून खातं देण्यात आलं, ते म्हणजे ऊर्जा खातं. अरे 14-14 तास भारनियमन होत असताना लाईट कधी येईल आणि लाईट कधी जाईल हे समजायला मार्ग नव्हता. पण साहेबांनी विचार केला, जर माझ्या गोरगरीब जनतेला लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार आहे हे जर समजलं तर माझी जनता त्यावेळेस सगळं काम उरकून घेईल. आणि मग त्यावेळेला साहेबांनी वीज मंडळाचे चेअरमन जयंत कावळे यांना हाताशी धरून या भारत देशामधलं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भार नियमनाचं उत्कृष्ट नियोजन वेळापत्रक बनवलं आणि हे वेळापत्रक बनवणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आणि पहिले मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आहेत. अरे साधं शाळेचं वेळापत्रक बनवायला घ्या, मास्तरला किती कागद गुंडाळून फेकायला लागतात ही एकदा बघा. आणि इथं राज्याचं भारनियमन बनवायचं होतं. आदरणीय काका, राज्याचं भारनियमन बनवणं म्हणजे साहेबांनी कष्टानं उभ्या केलेल्या सहकारी संस्थांवरती टीका करून स्वतःला अर्थतज्ञ समजून घेणं इतपत सोपं नाही हो. आज आपल्या राज्याचं शून्य भारनियमन आहे, याचं शिल्पकार नामदार साहेब आहेत. जे खातं साहेबांच्या वाट्याला आलं त्या खात्यामधून साहेबांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. साहेब, 8-10 महिन्यांपूर्वी आपल्या इथं इलेक्शन झालं आणि या इलेक्शनमध्ये साहेबांच्या अनेक कार्यकर्त्यांवरती लाभार्थी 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 म्हणून टीका करण्यात आली. पण साहेबांचा लाभार्थी हा फक्त आंबेगाव तालुक्यापुरता नाही, साहेबांचा लाभार्थी हा फक्त या तालुक्यापुरता सीमित नाही, अरे हा अख्खा महाराष्ट्र साहेबांचा लाभार्थी आहे. तो पैशाचा लाभार्थी नाही, तो माझ्या साहेबांच्या विचारांचा आणि साहेबांनी मंत्रिपदावर घेतलेल्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी ज्या दिवशी साहेबांनी उच्च तंत्र शिक्षण मंत्री म्हणून पद घेतलं त्या दिवशी व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या म्हणजे ITI, medical, engineering, MBA यासारख्या कोर्सला प्रवेश घेणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश शासकीय कॉलेजला होणार नाही त्यांचा प्रवेश खाजगी विद्यालयामध्ये झाला तर त्या खाजगी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या SC आणि ST ची 100% तर OBCची 50% फी साहेबांनी माफ केली. अरे ह्या निर्णयाचा लाभ घेऊन जो जो व्यक्ती MBA, doctor, engineer झाला होय तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाचा लाभार्थी आहे, माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी या पुणे जिल्ह्यामध्ये दोनच ITI ची कॉलेज होती, एक माणिकडोहला आणि एक औंधला. परंतु साहेब मंत्रिपदावर असताना साहेबांनी निर्णय घेतला, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये ITI college झाले पाहिजे. आज औफ्यासारख्या राहणाऱ्या ठिकाणी जो विद्यार्थी असेल तो पुण्याच्या ठिकाणी ITI कसा शिकेल? आज जुन्नरच्या पश्चिम भागातला विद्यार्थी जुन्नरच्या ठिकाणी पुण्याच्या ठिकाणी ITI कसा करेल? आणि म्हणून साहेबांनी मंत्रिपदावरती असताना एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात ITI college झालं पाहिजे म्हणून निर्णय घेतला आणि एकाच वेळेला 321 ITI कॉलेजला साहेबांनी मान्यता दिली. अरे होय, अरे जे जे पोरग या साहेबाच्या निर्णयांचा आधार घेऊन तालुक्याच्या ठिकाणी ITI करते, अरे होय, ते पोरग माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. आज जर साहेबांनी तो निर्णय घेतला नसता तर तालुक्याच्या ठिकाणी ITI झालं नसतं. साहेब गृहमंत्री झाले. गृहमंत्री झाल्यानंतर जो व्यक्ती शिपाई म्हणून प्रवेश करेल तो व्यक्ती बाहेर पडताना PSI म्हणून प्रवेश करेल. आणि ज्या घरामध्ये शिपाई म्हणून गेलेला माणूस PSI मधून घरी येईल, अरे होय, तो प्रत्येक व्यक्ती साहेबाचा लाभार्थी आहे. 2000 साल संगणकाचा काळ होता. आपल्यासारख्या गोरगरीब जनतेला संगणक कसा चालतो, कसा वापरतो, कसा दिसतो माहित नव्हतं. आणि नेमके त्याच वेळेला साहेब उच्च तंत्र शिक्षण मंत्री होते. याच काळामध्ये साहेबांनी हा संगणक माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या पोरांना दिसला पाहिजे, अरे हा महाराष्ट्र संगणकमय झाला पाहिजे म्हणून साहेबांनी त्यावेळेला या MKCL ची स्थापना केली आणि त्या MKCL च्या माध्यमातून माझ्या गोरगरीब अख्ख्या महाराष्ट्रातलं पोरग पहिल्यांदा कम्प्युटरची बटणं चालवायला शिकलं. अरे होय, त्या निर्णयाचा ज्यानं वापर केला तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. एवढंच नाही नाना, या 35 वर्षामध्ये अनेक जण साहेबांसोबत राहिले, साहेबांच्या बोटाला धरून मोठे झाले, साहेबांकडून विविध पदांचा, योजनांचा लाभ घेतला. नाना साहेबांच्या नावाने पहिल्यांदा यांची ओळख झाली. आज जरी ते आपल्या जवळ नसले, अरे होय, तो प्रत्येक व्यक्ती सोडून गेला असेल तो तरी तो साहेबांचा लाभार्थीच आहे. या आंबेगावामध्ये एक घर असं एक गाव असं सापडणार नाही जिथं साहेबांनी कामं केलेल्याची रक्कम ही कोट्यावधी रुपयाच्या वर जाणार नाही. अरे पण यापेक्षा तुम्हाला काम सांगतो, या महाराष्ट्रामध्ये असं एक घर सापडणार नाही का साहेबांनी मंत्रिपदावरती घेतलेल्या निर्णयाचा लाभ त्या घराला झाला नाही. अरे काही दिवस आपली फार काळजी आहे अशी लोक दाखवतात, परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा आपले अश्रू पुसणारा कोण आहे हे नेहमी लक्षामध्ये ठेवा. खरं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश केल्यानंतर अनेक जण मला म्हणायची, प्रवीण निर्णय चुकला. काही काही तर म्हणायची हा बिघडला. परंतु आज इथं बसलेला प्रत्येक तरुणाला मी सांगतो, मी बिघडलो नाही, मी इथं येऊन घडलो. शेवटी काय, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ह्या निवडणुका येत जात असताना आपला प्रश्न सोडवणारा कोण आहे, आपलं म्हणणं ऐकणारा कोण नाही, आपल्या प्रत्येक प्रश्नाला समजून घेणारा कोण नाही, याचा विचार करून या सगळ्या मायबाप जनतेने येणारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आदरणीय नामदार साहेब, आदरणीय दादा ही जो कोणी उमेदवार देतील तो निवडून आणणं ही इथं बसलेल्या आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी तुम्ही आम्ही सगळेजण पार पाडू असा विश्वास मी या युवक मेळाव्यातून देतो. या युवक मेळाव्यामध्ये मला बोलण्याची जी काही संधी दिली त्या संधीबद्दल युवकांचे अध्यक्ष, आजचे आयोजक या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय राष्ट्रवादी!